महाराष्ट्र राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी साडेसात हॉर्सपॉवर विद्युत मोटार पंप धारक शेतकरी यांना वीज बिल माफ केले जाईल अशी घोषणा केली होती. मात्र सरकार स्थापन झाले तरी अद्याप याची सरकारकडून घोषणा झालेली नाही अथवा वीज बिल माफ केले जात नाहीत. याच्या निषेधार्थ आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आजरा वीज बिल ग्राहक संघर्ष समिती यांच्या वतीने कॉम्रेड संपत देसाई यांच्या अध्यक्षतेखाली निषेध मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी संभाजी चौक आजरा येथे वीज बिलांची होळी करून याचा निषेध नोंदवण्यात आला. तसेच तातडीने सरकारने हा निर्णय घोषित करावा अशीही मागणी यावेळी केली होती.
आणि सरकार बनवल्यानंतर लगेच दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी निर्णय घेतला की या शेतकऱ्यांची जी बिलं आहेत ती माफ करणार नाही. त्यांना जवळजवळ दंडासकट मोठ्या संख्येनं बिलं काढलेली आहेत. एका एका शेतकऱ्याला एक एक लाख, दीड दीड लाख, दोन दोन लाख असं बिल त्याने दिलेलं आहे. त्यामुळे हे कशामुळे झालं हे आपण समजून घेतलं पाहिजे, कारण ही संपूर्ण वीज वितरणाची जी काही यंत्रणा आहे ही सगळी यंत्रणा त्यांना अदानीच्या ताब्यामध्ये द्यायची आहे आणि त्याची सुरुवात त्यांनी आता केलेली आहे. खरं तर महाराष्ट्राचे आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ज्यांना आपण अण्णाजी पंत म्हणतो, हे फडणवीस हे फडणवीस हे नावाप्रमाणे फसवणीस आहेत. त्यांनी फसवण्याचा धंदा पद्धतशीरपणे सुरू केलेला आहे. पहिल्यांदा शिवसेना फोडले, शिवसेनेचे एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं आणि त्यांची पदोन्नती करून त्यांना उपमुख्यमंत्री फसवण्याचा धंदा करणाऱ्या फडणवीसांना आमचं सांगणं आहे की तुम्ही अदानीसाठी राज्य करत आहात, अदानीचं काम करत आहात, अदानी सांगेल अशा पद्धतीचा व्यवहार.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.